कुणबी नोंदी सापडलेल्यांना अजूनही दाखले मिळालेले नाहीयेत, मग सगळे सोयऱ्यांविषयी अध्यादेश काढून नेमका उपयोग काय, अशी टीका जरांगे पाटील यांनी केली आहे. तर शिष्टमंडळाच्या भेटीवरूनही त्यांनी टीका केली आहे. उपोषण सोडवण्यासाठी जे आले होते ते कुठे गेले असा सवालही त्यांनी यावेळी केला आहे.
त्यांच्या झाडाला फळत नाही, फळाला काय येईन? ती चर्चा करू करू मग फेस पडेल त्यांनी. नुसती चर्चाच करते, काय चर्चा करतात कोणाला माहीत, काही मार्ग नाही का. चोपन्न लाख नोंद सापडलं, एकाला प्रमाणपत्र द्यायना. आणि ते हे आणते तर सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आणला म्हणतात आम्ही. हां, तुमची नोंद निघाली आणि मी तुमचा सोयरा आहे, आता तुमच्याकडून मला घ्यायचं आहे, मै नोंद नाही निघाली, तुमची नोंद निघाली तुम्हालाच नाही दिलं तर मला कुठून देणार आहेत? मग त्या अध्यादेशाचं काढलेल्या सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेशाचा काय उपयोग आहे?
दरम्यान वीस जानेवारीला कसे जरांगे पाटील निघणार आहेत पहा. अंतरवाली सराटीतून मातोरी हा हे त्यांचं जन्मगाव आहे बीडमधलं, तिथून ते बीड इथं शिरूर इथं मुक्कामी असतील. मातोरीमधनं एकवीस जानेवारीला ते बाहेर पडतील आणि करंजी बाराबाभळी या अहमदनगरमध्ये त्यांचा मुक्काम असणार आहे. बाराबाभळीनंतर रांजणगावला ते बावीस जानेवारीला पोहोचतील. शिरूरमध्ये त्यांचा म्हणजे पुणे जिल्ह्यात त्यांचा मुक्काम असेल. तर तेवीस जानेवारीला रांजणगावमधून ते निघतील आणि चंदननगरपर्यंत पोहोचतील. चंदननगर खराडी बायपास मुक्काम तिथे असणार आहे. त्यानंतर खराडी बायपासवरून ते चोवीस जानेवारीला बाहेर पडतील आणि लोणावळ्याच्या दिशेनं निघतील आणि तिथं पुणे जिल्ह्यात लोणावळ्यात त्यांचा रात्री मुक्काम असेल. पंचवीस जानेवारीला लोणावळ्यातून वाशी म्हणजे नवी मुंबईपर्यंत ते पोहोचतील. वाशीमध्ये त्यांचा मुक्काम असेल आणि सव्वीस जानेवारीला वाशीमधून ते मुंबईच्या दिशेनं रवाना होतील. आझाद मैदानात ते धडक देणार आहेत. तिथं ते आमरण उपोषणाला बसणार आहेत. दरम्यान जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण करू नये अशी विनंती पुन्हा एकदा मुख्यमंत्री शिंदे यांनी केली आहे. जरांगेंची मागणी सरकार पूर्ण करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. सध्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असल्याचंही शिंदे म्हणालेत. तसंच फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला आरक्षण देणार असल्याचंही मुख्यमंत्री eknathshinde म्हणाले. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लावता हे आरक्षण देऊ असा पुनरुच्चार सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केला आहे.
मागासवर्ग आयोग आहे तो आपण नव्याने गठीत केलेला आहे. त्याच्यावर जस्टिस सुक्रे आणि आणखी टीम काम करते. डेटा गोळा करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. फेब्रुवारी विशेष अधिवेशन घेऊन त्याच्यावर देखील मराठा आरक्षणाच्या संदर्भात आम्ही निर्णय घेतोय. सुदैवाने एक मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात एक चांगली एक वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी यामध्ये सहकार्य केलं पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण आम्ही देणार. ओबीसी आणि इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता, त्यांच्यावर नुकसान न करता मराठा समाजाला आरक्षण टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आम्ही देणार.